नमस्कार, Krishi Jagran मराठीमध्ये मी अश्विनी तुमचे मनापासून स्वागत करते. Powered by Stihl India. शेतकरी पारंपरिक पिकांसोबत भाजीपाला लागवड करून सहज आपल्या उत्पादनात वाढ करू शकतात. जर तुम्हीही भाजीपाला उत्पादन सुरू करण्याचा विचार करत असाल तर या हंगामात कारल्याची शेती एक उत्कृष्ट पर्याय ठरू शकतो. भारताच्या बहुतांश राज्यांमध्ये केळ्याची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. यामध्ये असलेल्या औषधी गुणधर्मामुळे बाजारात त्याची मागणी वर्षभर राहते. विशेष म्हणजे केळ्याच्या शेतीसाठी गुंतवणूक कमी लागते, पण त्यातून होणारे उत्पन्न अधिक मिळते. जर तुम्ही केळ्याची उन्नत शेती करायची योजना आखत असाल तर हायब्रिड जात हिरकणी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया की हे बियाणे तुम्ही ऑनलाईन कुठेहून खरेदी करू शकता. सध्या शेतकरी मोठ्या प्रमाणात नगदी पिकांची लागवड करत आहेत. केळ्याला बाजारात वर्षभर चांगली मागणी असते, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात त्याची शेती करू शकतात. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी राष्ट्रीय बियाणे महामंडळ केळ्याच्या बियाण्यांची ऑनलाईन विक्री करत आहे. तुम्ही या बियाण्यांना महामंडळाच्या वेबसाईटवरूनही कमी किमतीत खरेदी करून मोठा नफा मिळवू शकता. शिवाय हे बियाणे घर बसल्यास ऑनलाईन ऑर्डर करून मागणेही शक्य आहे. हिरकणी केळ्याची खासियत आहे, ही एक विशिष्ट जात आहे जी मुख्यतः उत्तर भारतातील मैदानी भागात मोठ्या प्रमाणावर घेतली जात आहे. या जातीची लागवड फेब्रुवारी ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत केली जात आहे. या केळ्याच्या फळामध्ये अधिक गर असतो आणि त्याची चव ही उत्कृष्ट असतो. याचे प्रत्येक झाड सुमारे 15 ते 20 सेंटीमीटर लांब असते आणि त्यावरील प्रत्येक फळ साधारणतः 155 ग्रॅम वजनाचे असते. याचे फळ गडद हिरव्या रंगाचे असते आणि एकरातून साधारण 140 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकतो. केळ्याच्या बियाण्यांची किंमत आणि उपलब्धता राष्ट्रीय बियाणे महामंडळाच्या वेबसाईटवर तुम्हाला केळ्याचे बियाणे बाजारभावापेक्षा कमी किमतीत उपलब्ध होतील. सध्या 10 ग्राम बियाण्याचे पाकिट 43% सवलतीसह फक्त 31 रुपये मध्ये उपलब्ध आहे. हे बियाणे खरेदी करून तुम्ही सहज केळ्याची लागवड करू शकता. केळ्याची बियाणे कधी व कशी लावावी? तर केळ्याची पेरणी करण्यासाठी पावसाळ्यात मे ते जून आणि हिवाळ्यात जानेवारी ते फेब्रुवारी हा सर्वोत्तम कालावधी मानला जातो. शेत तयार करताना सेंद्रिय खत मिसळून नांगरट करून मृदा भुसभुशीत करावी. योग्य प्रमाणे नांगरट आणि पाटा चालवण्यानंतर शेत समतल करा. बियाणे लावण्याआधी नाल्या तयार करा आणि शेतात पाणी साचणार नाही याची दक्षता घ्या. दोन्ही बाजूंनी नालीमध्ये बियाणे टाका, जेणेकरून झाडांची चांगली वाढ होईल. याशिवाय शेतकरी आता जाळी लावून केळ्याची शेती करू शकतात, ज्यामुळे चांगला नफा मिळू शकतो. त्याचप्रमाणे बागायती भागात मचान पद्धतीने केळ्याची शेती केल्यास अधिक उत्पादन आणि चांगला नफा मिळू शकतो. जर तुम्हीही कमी खर्चात जास्त नफा मिळवायचा विचार करत असाल तर हिरकणी केळ्याची शेती तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते. तर आजच राष्ट्रीय बियाणे महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन बियाणे खरेदी करा आणि केळ्याच्या शेतीतून अधिकाधिक उत्पन्न मिळवा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. धन्यवाद.